हे पांडवाने प्रभू रामचंद्र सुद्धा वनवासा काळ झालेले आहेत.
हां, हां, हां.
अज्ञातवासामध्ये पांडव इथं होते, पूजेसाठी राहायचे, त्यामुळे ह्या खूप जुनं आहे. त्याच्या अगोदर किती ते सांगता येणार नाही, पण पांडवापासून तो उल्लेख आहे.
ओके.
हाय, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनल Ashok Babar and Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुमचं मी एकदम सकाळी सकाळी स्वागत करतोय. सकाळचे 7 वाजले. आता आपण आहोत घोडबंदर रोडला आणि आपल्या मागे आहे खाडी, समोर आहे घोडबंदरचं जंगल. गायमुखला पोहोचलोय आपण आता. प्रवास सकाळी 6:30ला सुरू केलाय घरातून आणि आज सकाळीच आम्ही निघालोय आई चंडिका देवीच्या दर्शनाला नायगाव जुचंद्रला. आणि एवढं मस्त वातावरण आहे, एवढी मस्त थंडी पडली आहे, एकदम म्हणतो ना आपण ते गुलाबी थंडी. आज आम्हाला गुलाबी थंडीचा अनुभव येतोय. ह्या वर्षाची पहिली थंडी आहे आमची, म्हणजे अनुभवाची. थंडी तर पडली असेल पण सकाळी एवढ्या सकाळी अनुभवाची पहिली वेळ आहे. माझ्यासोबत आहे अक्षता. अक्षता पण आहे आपल्यासोबत आणि ही पण आपल्याबरोबर चालली आहे दर्शनाला. तर कसं वाटतं आज मस्त थंडी आहे ना, आणि खूप मस्त वाटतं या धुक्यांमधून आणि या थंडीतून प्रवास करायला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि यात मी तुम्हाला आई चंडिका देवीचं दर्शन तर देणारच आहे, त्यासोबत तिथे कसं जायचं, कसं पोचायचं, तिथे काय काय आहे पाहण्यासारखं हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघत असताना मध्येच वेळ काढून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूया आणि निघूया हळूहळू देवीच्या दर्शनाला जायला. चला तर मग निघूया. तर आता आपण पोचलो आई चंडिका देवीच्या प्रवेशद्वाराजवळ. तर आता अक्षता ओटी वगैरे घेते. इकडे एकदम तुम्ही बघताय 4-5च दुकान आहेत इकडे, जास्त नाही आहेत.
आणि या लोकांची ना ओटी घ्यायची सिस्टम पण खूप चांगली आहे. या लोकांचे 5 स्टॉल आहेत आणि प्रत्येकीचे नंबर वाईज सगळ्यांनी ओट्या घ्यायच्या त्यांच्याकडनं.
तर तिथे तुम्हाला एक पार्किंगसाठी ॲम्पल स्पेस आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे पार्किंगला. तुम्ही 4 व्हीलर 2 व्हीलर घेऊन येऊ शकता. आणि तशा 2 व्हीलर वरपर्यंत येतात, आपली पण आली आहे. 2 व्हीलर एकदम मंदिराच्या एकदम पहिल्या पायरीपर्यंत येतात. आणि आजूबाजूचं वातावरण बघा किती मस्त आहे.
मस्त अशी झाडं वगैरे आहेत आणि हा छोटासा टेकडीसारखा आहे, त्याच्यावरती हे मंदिर आहे. आणि आता आपल्याला तिकडेच जायचं आहे. आणि खूप मस्त बनवलं आहे, मस्त झाडं वगैरे लावली आहेत. इथं तुम्ही एक फेरफटका पण मारायला इकडे आजूबाजूचे लोक येऊ शकतात, है ना. आणि इथे निवांत असा एकदम शांत वातावरण आहे इकडे. आणि चला निघूया आपण पुढे जाऊया वरती. तर चप्पल इथे काढायला लागेल ना. तर हे बघा, आता आपण सुरुवात करतोय वर जायला. आणि जास्त अशा पायऱ्या नाही आहेत, थोडंच वरती आहे. एकदम शांतता आहे इकडे. हां, आणि अशा थोड्याच एक 10-20 पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला इथे लिफ्टची पण सुविधा आहे. हे बघा. आणि आपल्याला चौथ्या माळ्यावरती जायचं आहे, तिथे मंदिर आहे.
होत ना.
फोर्थ. मस्त आहे ना सिस्टम आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे लहान थोर, छोटी मुलं, वयोवृद्ध सगळे जाऊ शकतात, सगळ्यांसाठीच आहे.
सगळ्यांसाठी.
म्हणजे काही त्रास नाही त्यांना वर जाण्याचं कसं, खाली यायचं कसं. तर आपण आता आलो इथे फोर्थ फ्लोअरवरती आणि तुम्ही बघू शकता फोर्थ फ्लोअरवरती वरती आल्यानंतर समोरच हे मंदिर. जय आई चंडिका देवी.
ते आपल्या अंतरात्म्याला जागृत करते. काल कुठे गेली तू? काल कुठे गेली? काल काम करतो. दंड वसूल कर ना, दंड.
मधली आहे ती चंडिका देवी आहे आणि उजवीकडची म्हणजे इकडची ही हिरव्या साडीमधली आहे ती महिषासूर.
हा, महिषासूर मर्दिनी. देवीच्या डाव्या हाताला महिषासूर मर्दिनी, देवीच्या उजव्या हाताला कालिका.
ओके ओके.
खूप जुनं मंदिर आहे.
हो, पांडवांनी प्रभू रामचंद्र सुद्धा वनवासा काळ झालेले आहेत.
हां हां.
अज्ञातवासामध्ये पांडव इथं होते, पूजेसाठी राहायचे, त्यामुळे ह्या खूप जुनं आहे. त्याच्या अगोदर तिथीचंही सांगताना पण पांडवापर्यंत उल्लेख आहे.
ओके.
हे छान असं निवांत दर्शन होतं इकडे, बिलकुल घाई गडबड नाही, गर्दी नाही. आणि तुम्ही बघता हे एकदम पुरातन मंदिर आहे, पांडवांच्या जमान्यातलं असं आपल्याला इथले जे महंत आहेत त्यांनी सांगितलं, जिथे देखरेख करतात. आणि बघता हे जुनं एकदम दगड, ओरिजिनल दगडांमधलं आहे, म्हणजे असं काही आर्टिफिशियल बनवलेलं नाही ते दगड, एकदम ओरिजिनल दगड आहेत. मस्त असं प्रसन्न वातावरणात आपलं छान दर्शन झालं आहे. आणि इथलं वातावरणच एकदम मस्त प्रसन्न असं आहे. हां, आणि खरंच बरं वाटलं, मस्त वाटलं इथे आल्यावर. आमचे जे subscriber होते तुकाराम पाटील यांनी आम्हाला जे सजेस्ट केलं ना, खूप छान सजेस्ट केलं त्यांनी आम्हाला. आणि खरंच
आणि जवळ आहे, जास्त लांबही नाही. आम्ही येत होतो.
हो, आणि मुंबईपासून खूप जवळ आहे, बरोबर ना? आपल्याला किती, आपल्यापासून 30 किलोमीटर, 30-32 किलोमीटर आहे. आमचं जवळचं स्टेशन आहे नायगाव, वेस्टर्न लाईनचं. तर तिथून मला वाटतं ऑटो रिक्षा मिळतात, शेअर ऑटो 20 रुपये काहीतरी घेतात, 20 काय 30 रुपये ते. तर तिथून तुम्हाला डायरेक्ट इथं आणून सोडतात. त्यामुळे येण्यासाठी काय असा प्रॉब्लेम नाही आहे, आरामात येऊ शकता कोणी पण. आणि पनवेल वसई जर ट्रेनने कोणी येत असेल त्या साईडने किंवा दिवा वसई ट्रेनने, तर juchandra station आहे, तिथून जवळच आहे. आणि बाय रोडने यायचं असेल तर तुम्हाला गुगल मॅपवरती हे लोकेशन आहे गुगल मॅपवरती, तुम्ही बाय रोड येत असाल तर ते पण तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. मुंबई अहमदाबाद highway आहे, त्याच्यापासून खूप जवळ आहे. आतमध्ये 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये फक्त यायला लागतं. बघा देवीच्या इथून वरून जे आपल्याला दिसतंय ना, सुंदर निसर्ग. आणि समोर तुम्हाला दिसत असेल ते आहे juchandra station. तिथून विजिबल आहे एकदम आरामात, म्हणजे तिथून पण तुम्हाला येता येईल. वसई दिवा वसई ट्रेनने आला तर हे स्टेशन तुम्हाला लागेल.
ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. शुभ्रावस्ताय दीक्षितसहिताय अष्टविनायक प्रसन्न भव फलमंगलमंगलेश्वरी धर्माचार्य शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे सर्वदा श्री भगवान.
<laughs> जय.
आई सगळं तुझं तुला अर्पण आहे माझ्या आई. गावाचं कल्याण कर माझ्या आई, राज्याचं कल्याण कर माझ्या आई, देशाचं कल्याण कर माझ्या आई, विश्वाचं जगाचं कल्याण कर माझ्या आई. बोला चंद्र निवासिनी चंडिका माते. रामकृष्ण.
इथं असं छान असं दर्शन घेऊन आता आपण खाली उतरलोय आणि आता खूप छान दर्शन झालं, आवडलं आपल्याला. आपल्या subscriber ने जे ठिकाण आपल्याला सुचवलं होतं, जे देवदर्शनाचं ठिकाण आपल्याला सुचवलं होतं, खूप ते छान होतं आणि खरंच मस्त होतं.
हो, खरंच छानच दर्शन झाले आणि आम्हाला अनायसे आरती पण मिळाली आणि आम्ही ती तुमच्यापर्यंत पण पोहोचवली.
आणि योगायोग बघा, हा आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि ह्या दुसऱ्या गुरुवारी आम्ही आलो आहोत चंडिका देवीचं दर्शन घेण्यासाठी. आणि मागचा गुरुवार हा पहिला गुरुवार होता आणि त्या दिवशी आपण एकवीरा आईचं दर्शन घेतलं होतं. आणि आमच्याबरोबर व्हर्च्युअली का होईना तुम्ही पण दर्शन घेताय, 2 गुरुवार झाले आणि खूप चांगला ह्या वर्षीचा मार्गशीर्ष महिना चालला आहे आपला आत्तापर्यंत. म्हणजे 2 गुरुवार झाले, 2 गुरुवारी 2 देवींचं दर्शन आणि खूप छान वाटलं, इकडे येऊन प्रसन्न वाटलं. तो आणि तुम्हाला पण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच आम्हाला चांगली चांगली ठिकाणं सुचवत राहा, जेणेकरून आम्ही पण तिकडे व्हिजिट करून आम्हाला चांगलं वाटेल, मस्त वाटेल. कारण आम्हाला खूप आवडतं असं फिरायला, नवीन नवीन ठिकाणी जायला. आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची लिंक सर्वप्रथम येईल. चला तर मग आता असेच भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye, see you.
Bye.